कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
चिपळूणमध्ये देखील मुसळधार पावसाचा जोर कायम असून वाशिष्ठी व शिवनदीची पातळी झपाट्याने वाढताना दिसते. वाशिष्ठीची पाणी पातळी 4.60 मीटर इतकी नोंद झाली असून त्यामुळे नाईक कंपनी ब्रिजजवळ पाणी साचले आहे. मात्र अद्याप 5 मीटरची इशारा पातळी गाठलेली नाहीये. दरम्यान कोळकेवाडी धरणातून वीज निर्मिती सुरू असल्याने पाणी पातळी अजून वाढण्याची शक्यता प्रशासनाने वर्तवली आहे. नगरपालिकेच्या आपत्ती व्यवस्थापन पथकांना सतर्कतेचे आदेश दिले असून ठिकठिकाणी नजर ठेवली जाते. पुढील 2 दिवस मुसळधार पावसाचा अंदाज हवामान खात्याने वर्तवल्याने नागरिकांना सावधगिरी बाळगण्याचे आवाहन प्रांत अधिकारी आकाश लिगाडे तसेच मुख्याधिकारी विशाल भोसले यांनी केले आहे.
काल रात्री 12 वाजल्यापासून पाऊस मोठा सुरू झाल्यामुळे या ठिकाणी वशिष्ठी नदीची पातळी वाढलेली आहे, परंतु अद्याप इशारा पातळी वशिष्ठी नदीने गाठलेली नाही आहे. आता सध्याची लेवल जी 10:30ला 4.60 मीटर होती ती आता कमी होऊन 4.64 होती, ती 4.60वर आलेली आहे. फक्त नागरिकांनी कामाशिवाय बाहेर पडू नये, जेणेकरून की प्रशासनाला सहकार्य होऊ शकेल. या ठिकाणी प्रशासनाने नगरपालिका असेल, महसूल असेल, पोलीस असेल आणि NDRF असेल, या सर्व पथकं वेगवेगळ्या ठिकाणी तैनात केलेली आहेत. सर्व बाबीचे update व्हॉट्सअप ग्रुपवर विविध नागरिकांना पोहोचवले जात आहेत. त्याच्यामुळे कोणत्याही नागरिकांनी कामाशिवाय बाहेर पडू नये ही प्रशासनाकडून विनंती आहे.
हे आपल्याला माहिती आहे की आपण 2 एप्रिल 2025 रोजी जी मिटिंग घेतली होती त्यामध्येच आपत्ती व्यवस्थापनाचा प्लॅन आराखडा बनवलेला आहे. त्याची SOP देखील दिलेली आहे आणि SOPनुसार काम चालू आहे. सध्या शहरातील 10 ठिकाणी नगरपालिकेची पथकं तैनात आहेत, 5 ठिकाणी बोटीसह पथकं तैनात आहेत आणि आपण बघताय की आणखीनही नदीनं इशारा पातळी ओलांडलेली नाही आहे. संपूर्ण महसूल प्रशासन असेल, पोलीस असेल, NDRF असेल आणि पालिका प्रशासन असेल या ठिकाणी उपस्थित आहे. आणि काही अडचण निर्माण झाल्यास आम्ही जनतेशी प्रत्येक 30 मिनिटाला कनेक्टेड आहोत, प्रत्येकाच्या घटनेची माहिती देत आहोत. तेव्हा विनंती अशी आहे की काही अडचण असल्यास प्रशासनाशी संपर्क साधावा, अफवांवरती विश्वास ठेवू नये आणि कामाशिवाय कुणीही बाहेर पडू नये अशी विनंती करण्यात येते.